इफकोच्या संचालकपदी ॲडव्होकेट त्र्यंबकराव शिरसाठ यांची पुन्हा एकदा निवड करण्यात आली असून त्यांचा सत्कार करण्यात आला. तर marathwada आणि बुलढाणा जिल्ह्यातून एकच संचालक निवडला जातो. यामध्ये ॲडव्होकेट त्र्यंबकराव शिरसाठ यांची निवड झाली आहे. यामुळे फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. संपूर्ण देशामध्ये इफकोच्या वतीनं दर 5 वर्षांनी विविध राज्यातून संचालकांची निवडणुकीच्या माध्यमातून निवड करण्यात येते. या निवडणुकीसाठी इफको कंपनीचे उत्पादित रासायनिक खते आणि बी बियाणे ज्या ज्या विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वितरण करतात, अशा सोसायटीच्या चेअरमन यांना मतदानाचा अधिकार असतो. यामध्ये marathwada आणि बुलढाण्यातून 65 मतदान करता येणार होते. त्यात 58 मतदारांनी मतदान केले. यामध्ये ॲडव्होकेट त्र्यंबकराव शिरसाठ यांना 34 मते पडली, तर प्रतिस्पर्धी निलेश धंदर यांना 23 मते पडली, तर एक मतदान बाद झाले. ॲडव्होकेट त्र्यंबकराव शिरसाठ हे 11 मतांनी विजयी झाले. त्याबद्दल शिरसाट यांच्या समर्थकांच्या वतीनं फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे ॲडव्होकेट त्र्यंबकराव शिरसाठ हे 2009 ते 2019 सलग 10 वर्ष इफकोचे संचालक राहिले. या 10 वर्षांमध्ये त्यांनी मराठवाड्यामध्ये विविध माध्यमातून शेतकऱ्यांना शेतीविषयक मार्गदर्शन करून शेतकऱ्यांच्या उत्पन्नात कशा प्रकारे वाढ होईल, त्याचप्रमाणे सेंद्रिय खत निर्मितीचे विविध उपक्रमे राबवत शेती सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न केला. छत्रपती संभाजीनगरचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, सरकारी वकील सुदेश शिरसाट आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर श्याम शिरसाट यांचे ते वडील आहेत. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.